नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
अकोल्यातून प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात काँग्रेसने केला उमेदवार जाहीर, अभय पाटील यांना दिले तिकीट. शरद मोहोळ खून प्रकरणी आरोपपत्र दाखल करण्यासाठी पुणे पोलिसांना 3 दिवसाची मुदतवाढ. मराठा आंदोलकांनी अशोक चव्हाणांची गाडी अडवली, आंदोलकांचा रुद्रावतार पाहून घेतली माघार. रुग्णवाहिका टेंडर प्रकरणात आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्याकडून 6,500 कोटीचा घोटाळा, आमदार रोहित पवार यांचे गंभीर आरोप. राम सातपुते यांच्यामुळे देवेंद्र फडणवीसांचे गृहमंत्रीपद धोक्यात, निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल. पृथ्वीराज चव्हाणांनी साताऱ्याची जागा लढवावी, शरद पवारांचे चव्हाणांना साकडे. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान व पत्नी बशरा बीबी यांना दिलासा, 14 वर्षाच्या शिक्षेला स्थगिती. भाजपवाले आता माझं चारित्र्यहनन करतील, लोकसभेच्या प्रचारात प्रणिती शिंदे यांचे गंभीर आरोप. चंद्रशेखर राव यांच्या सुचना येईपर्यंत लोकसभेसाठी महाराष्ट्रात BRSची भूमिका तटस्थ. काँग्रेसला जागा सोडल्यास साताऱ्यातून महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून लोकसभा लढवणार, पृथ्वीराज चव्हाण यांचे प्रतिपादन.